फाटपट्टी उठले, वाड्यात गेलाय, शान भरलंय, काय म्हणजे दूध काढलंय, पोराक सांगलंय व चायचो घोट्या म्हाताऱ्याक करून दी. पण ह्या गेला खय काय माहिती या माझ्या पोराचे अतिलाड झाले ऐकला, कारण लहानपणात आव ढकलली, त्याच्यामुळे का आधार कोण नाही माझ्याशिवाय. आता मी त्याकडे त्या मारता, त्याच्यामुळे जे अतिलाड आले. गो जया, ओ गेलास तरी का लवकर ये, गोरवा सोडून चल माका. गो जया, सकाळी ते शेजाऱ्यांकडे गेला नाही ना, नाही सवय का शेजाऱ्यांकडे जाऊ गजाली मारूची. हो तात्या, चढूला काय रे? हो ना, छे, काय म्हणायचं यांका. गो जया, अगो लवकर ये, अगो दीस बघ किती वरीलो तो गोरवा सोडू चल माका.
गर्भसभोवती रान साजरी तू करता गरी.
कशासाठी हाका मारताय?
ओ किती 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 वरडले तुका
ओ, पण एवढ्या हाका कशासाठी?
कित्यासाठी? अगो बापाशी वाय सुद्धा काळजी नाही कशी काय तुका?
काळजी नाही म्हणजे?
बापूस फाटफाटी उठलो, वाड्यात गेलो, शान भरल्यान, दूध उपता काढल्या, चायच्या घोटाटी येऊन बघते घरातून ना पत्त्या.
पण बाबा मला सांगा, तुम्ही एवढे मला हाका मारताय, पण मी केलं तरी काय एवढं?
काय हो केलंस काय?
हा.
अगो बापाची चायचो घोट होतो कोण देतला?
अहो बाबा, तुम्हाला काय वाटलं मी झोपून होते?
हा मग गेलो खो शेजारकडे गेल मारू मग
मुळीच नाही. अहो, पाणी आणण्यासाठी गेले होते.
काय म्हणजे घरातला पाणी संपला
हा हा बाबा, तुम्हाला काय वाटलं?
म्हणजे बरोबर पाणी नाही तर चाय खायना करतल.
हा, म्हणून मी विहिरीवरती गेले होते. पण तू तुम्ही इथं बसला होता ना, म्हटलं कशाला सांगावं, म्हणून सांगितलं नाही.
हा म्हणून गप मागच्या मागल्या गेलं तू.
हा हा
पण जडवाय ऐकलं, ह्यो माझो म्हातारो जीव ऐकलं, तुझो माका आधार, माझो तुका आधार.
हा.
आमच्या दोघांची हा कोण बरोबर ना?
हा.
कारण आता दिवसेंदिवस म्हातार होत चाललोय.
काय
होय तर मग बघ ते आता हाडाची काढावळ दिली.
एवढे म्हातारे झालात तुम्ही? पण एवढे म्हातारे झालात तुम्ही?
चेडवा
अहो माझे बाबा आहात तुम्ही.
अजून तुका आपण तरणो वाटता?
हा.
तू काय म्हणाचा काय तुका?
पण मला सांगा, एवढे तुम्ही हाका मारताय, काही काम होतं का?
हा काम म्हणजे काय माहिती आहे?
किंवा मी मी कुठे चुकले का बाबा?
तसा नय, कारण तुका इसारी सवय हा.
हा मग
हा काय काम सांग, तुका इसारी सवय हा. म्हणून तुका सांगान जाऊया आणि मग गोरवा सोडूया.
बाबा, अहो मी कुठे काय विसरले किंवा
हा गो माका सांग, त्या दिवसा तुका काय सांगले मी?
काय?
चेडवा माका येड्या नेरी घेऊन ये गो.
हा.
खंय गजालीक रवलं शेजार बरोबर थंय रवलं.
अहो बाबा, कित्येक दिवसांनी आम्ही मैत्रिणी एकत्र झालो होतो.
हा मग हा
मैत्रिणीशी गप्पा मारता मारता कसा वेळ गेला काही कळलं नाही.
तसा होऊ नये म्हणून सांगतोय.
हा
काय माहितीये बापाशी वाईट काळजी कर गो.
हा.
हा मग आता मी बरोबर सोडतोय, पण ती आकडी खया आकडी काय ठेवलंय?
बाबा तुम्ही मला.
हा.